जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पाठबळामुळे घोसरवाडच्या प्राथमिक शाळेला दिलासा. घोसरवाड येथील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता 5वी ते 7वी पर्यंतच्या वर्गांना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रशासनाचे पाठबळ मिळाले आहे. त्यामुळे जिल्हा परिषदच्या शाळेत 5वी ते 7वी पर्यंतचे वर्ग सुरू राहण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. घोसरवाड येथे सोमवारी विद्यार्थी मिळवण्याच्या कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली होती. पोलिसांनीही लाठीमार केला होता. अखेर जिल्हा परिषदच्या 5वी ते 7वी पर्यंतच्या वर्गांना जिल्हा परिषद प्रशासनाने संरक्षण मिळाले आहे. मंगळवारी पंचायत समितीचे सभापती मल्लप्पा चौगुले यांनी घोसरवाडच्या विद्यामंदिर शाळेला भेट दिली. पहिली ते सातवी पर्यंतच्या सर्वच वर्गात जाऊन चाचपणी केली. या शाळेतील शैक्षणिक गुणवत्तेबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. पाऊस सुरू होण्याआधी शाळा दुरुस्तीचे आदेश विस्तार अधिकारी सौ दबडे यांना दिले. या प्रसंगी कन्या विद्यामंदिरचे मुख्याध्यापक शंकर केरीपाळे, कुमार विद्यामंदिरचे मुख्याध्यापक संभाजीराव जाधव, संजय परीट, बाळासो पाटील आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी घोसरवाडहून मोहन जमादार.
माझे नाव संकेत सुनील निर्मळे. माझ्या शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर घोसरवाड. येथील शालेय पोषण आहार खूप चांगला असतो व स्वच्छ प्रकारे केलेला असतो. या शाळेत आमटी, वरण, शनिवारी मसाले भात या प्रकारचे खाद्य असतात.
कोण आहेत शिक्षक तुझे?
शिक्षक माझे वर्ग शिक्षक भालचंद्र खोत सर.
मुख्याध्यापक?
मुख्याध्यापक जाधव सर आहेत.
तुमचं शिक्षण चांगलं आहे आणि तुम्ही याच शाळेत शिकणार ना?
होय.
कुणी तुम्हाला सांगितलं तर कुठं जाणार नाही तुम्ही. तुमची सातवी होई तोपर्यंत तुम्ही या शाळेत शिकणार आहात.